सगळे येतात.
असं
वी करा वी.
भारत माता की.
भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय. जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम. हर हर.
संतोष कोकणे सत्कार दोन नगरसेवक तुमचा सत्कार करतात.
आता आमचा पूर्वचा सत्कार बाबूराव घ्या.
हा.
या, अहो या तुम्ही घ्या.
घ्या घ्या घ्या.
केलं एवढं.
हा, सन्मान सगळ्यांना दिला पाहिजे.
ते शाल बरोबर.
होय राजू?
घ्या.
दुसरं आता तुमचं
हो बापूराव, या ना दोन मिनिटं.
दुसरं कोणाचा घ्यायचं ना, त्यांचा घ्या.
मोबाईल ठेवा एक मिनिट, एक मिनिट, तुमचा सत्कार आहे.
संदीपरावचा घ्या, त्यांचा घ्या.
या, या, एकत्र.
हो, या पुढं.
उमेश भाऊ या.
हो, या या बाकीचे या, डॉक्टर या.
अहो या की सरचिटणीस.
या तुम्ही. या, या, या. आमचं नाही आता काय सर्व एकत्र.
होय राजू?
या. हो, डॉक्टर आहे ना. या.
तेच तेच पुढं फिरवा.
आपला एक पूर्वचा झालाच.
ती तसं नाही, ती लय तुम्ही ना
कोणी ते या इकडं.
सगळे.
बापूराव उभं राहिलाय.
हो बस.
या ना.
लय झाले आता.
एक मिनिट, मला करमत नाही.
नमस्कार, मी संदीप बबन कटके पाटील, पुरंदर पश्चिम मंडळाचा अध्यक्ष आणि आमचे सहकारी काकासो निगडे पुरंदर पूर्वचे अध्यक्ष आणि सासवडचे अध्यक्ष आमचे मित्र आनंदी जगताप आणि इतर सर्व मान्यवर पदाधिकारी. खरं तर आज पुरंदर तालुक्यामध्ये उमाजीराजे यांच्या स्मारकापासून तर सासवड नगरपालिकापर्यंत आपण जो बाईक रॅलीचा कार्यक्रम आयोजित केला होता, तिरंगा रॅलीचा, त्या कार्यक्रमासाठी पुरंदर तालुक्यातील विविध संघटना असतील, विविध पक्षांचे पदाधिकारी असतील, या सर्वांनी अतिशय उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला आणि आपल्या देशाप्रती असलेली भावना आज प्रत्येकाच्या मनातून आज दिसून आली. खरं तर आपल्या भारताला स्वातंत्र्य ज्यावेळेस मिळालं त्यावेळेस अनेक होत्यांनी बलिदान दिले. म्हणजे स्वातंत्र्य काही सहजासहजी मिळालेलं नव्हतं, कारण प्रत्येकाच्या पूर्वजांनी याच्या मागे खूप मोठा त्याग केलेला आहे. त्याच्या अगोदर अगोदर आपले छत्रपती शिवाजी महाराज असतील, दरवेळी संभाजीराजे असतील, म्हणजे पूर्वीच्या काळापासून या प्रत्येकाने आपल्या स्वराज्यासाठी, धर्मासाठी प्राणाची आहुती दिलेली आहे. त्याच्यानंतर ब्रिटिशांचं राज्य आपल्यावरती आलं. आपल्या पूर्वजांनी त्यांच्यातून पारतंत्र्यातून थोडक्यात की भारताला सोडवण्यासाठी खूप मोठा त्याग केला आहे. आणि या त्यागाचा प्रतीक म्हणून आपण आज सर्वांनी जी तिरंगा रॅली जी आयोजित केली त्या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण उपस्थित राहिला, त्याबद्दल मनापासून धन्यवाद मानतो. आणि हा तिरंगा रॅलीचा कार्यक्रम संपूर्ण देशामध्ये मोदीजींच्या माध्यमातून, आपल्या महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजींच्या माध्यमातून आपण सगळीकडे आयोजित करतोय. म्हणजे प्रत्येक मंडळामध्ये तिरंगा रॅलीचा कार्यक्रम असेल, रक्षाबंधनचा कार्यक्रम असेल, अतिशय चांगला उत्स्फूर्तपणे पार पडतोय. याचा मला खरं मनापासून अभिनंदन करू शकतं सर्व कार्यकर्त्यांचं. आणि दुसरी गोष्ट सांगतो की आत्ताच जो कार्यक्रम झाला होता ऑपरेशन ऑपरेशन सिंदूरचा, खरं तर मोदीजींनी जगाला एक असा संदेश दिला की आमच्या वाटेला जाल तर आम्ही कोणाला सोडणार नाही. म्हणजे आतापर्यंत इथून पाठीमागं पाहत होतो, जरी आपले हल्ले झाले किंवा दहशतवादाची एखादी घटना घडली तरी आतापर्यंत काय होत होतं की हम चुन चुन कर जवाब देंगे, थोडक्यात ये बहुत निंदनीय आहे, म्हणजे ह्याच घोषणा होत होत्या. पण मोदीजींच्या राज्यामध्ये अक्षरशः की जर आमच्याकडे वाक वाकड्या नजरेने पाहाल तर आम्ही त्याच्या तोडीस तर उत्तर देऊ आणि घरात घुसून मारू, आणि त्यांनी हे करून दाखवले. खरं तर मी याबद्दल मोदीजी असतील आणि त्यांचे जे सरकार असतील, अमित शहा असतील, मी त्यांचं मनापासून धन्यवाद मानतो. आणि या कार्यक्रमासाठी अनेक ऑपरेशन सिंदूरमध्ये आपल्या सैनिकांनी जो शौर्य दाखवलं, खरं तर मी त्या सगळ्या शूरवीरांना सलाम करतो. आणि आपल्या वीरपुत्र असतील, भारतपुत्र असतील, खरंच त्यांचं काम एवढं मोठं आहे की ते आहेत म्हणून आपण इथे आहे. आणि त्यांच्या कामाचा आपल्या सर्व संघटनेतर्फे मी त्यांना सन्मान करतो आणि त्यांना सलाम करतो. धन्यवाद.
भारत माता की
जय.
वंदे.
मातरम, मातरम.
वंदे.